नमस्कार मित्रांनो, <clears throat> परत एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे विसर्जनाचा आणि तो विसर्जनाचा व्हिडिओ मी आज शूट करणार आहे मित्रांनो. 5 दिवसाचा विसर्जनाचा व्हिडिओ मी आज शूट करणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि आजचा हा व्हिडिओ आहे आपला गावातून 5 दिवसाचे बाप्पांचा विसर्जनाचा. तर चला जाऊया आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. हा. <laughs>
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, खूप सुंदर असा नजारा बघायला भेटला आज मला. माझ्या गावातले व्हिडिओ विसर्जन असतं, पण ते सध्या रात्र होते, पण असं.
पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा गाईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळ घाला कंठी वरकंठी कासे पीतांबर. जय देव जय देव.
वाळू त्या कुरवंडा येती, चंद्रभागे माझे सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. प्रसाद लागून प्रसाद लागून कोड भक्तांच कोड. जय देवी जय देवी म्हणजे पाजळल्या ज्योती, आईच्या पाजळल्या ज्योती. आरती ओ वालू मनोभावे ओ वालू मारी आई देवा लंबोदर गिरजा नंदना, देवा लंबोदर गिरजा.
तर मित्रांनो, इकडचा आरतीचा कार्यक्रम वगैरे झालेला आहे. आता गणपती बाप्पांचं विसर्जनाचं टायमिंग झालेलं आहे. तर आता आम्ही गणपती बाप्पा घेऊन विसर्जनला खाडीत चाललो आहे. तर आता आपण ना आपला गणपती बाप्पा घेऊन इथं होडीजवळ आलेलो आहोत. आता इथून होडीतून गणपती आम्ही पुढे नेणार आणि तिथं विसर्जन करणार आहोत. तो व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. 5 दिवसाचे गणपती बाप्पांचा विसर्जनाचा व्हिडिओ आहे आपला आज, आणि तो पण राटार या गावातून आपण शूट करत आहोत. आज आपल्याला संधी मिळाली.
थांब, पाण्यात नको बसू, घाण होईल.
कुठे आकाश भाऊ?
आमला पाहिला असता.
नाही रोहन, नाही आपण वैलन जाऊन दे, कारण जागो नाही होत तो, नाही होत तो. ही दोन नाही रे.
तर मित्रांनो, आता आम्ही गणपती बाप्पांना घेऊन होडीत घेत बसवलेत, हे बघा. आणि आता आम्ही चाललो आहे आतमध्ये खाडीत, जिथं गणपती बाप्पांचं विसर्जन करतात त्या ठिकाणी आम्ही आता चाललो आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, आज या गणपती बाप्पांचा 5 दिवसांचा विसर्जनाचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे.
पकड पकड, इथे पकड, तिकडे नको.
अगं देवा, पूल भेटलाच आहे.
असू दे, असू दे, इकडे बघ.
मोरया. गणपती बाप्पा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
त्याला असं सोडलेलं ना पाण्यात, पूर्ण साला दिसलेली. सोडलेला पाण्यात
गाणं बोला दमलाव का काय काय गोदा खावे.
गजाननाचा
माणसांचा उलटा लागतो.
सदा
यो पण दमे नाही दैवीत येऊनी.
गणपती सदा विठ्ठलचा.
अरे देव उराव तू.
गणपती बाप्पा
तर मित्रांनो, खूप सुंदर असं दृश्य बघायला भेटलं आज आपल्याला दिवसाचं.
मंगल मोरया.
हे बघा, हे बघा, लाल लाल ढग. काय बोललेली मावशी? टाकली तर काय ह्यानी पोपणी, मला पण मन करते टाकायचं, पोहून टाकायचं मन करते मला पण. हे बघा पाणं, पाणं उचलायला, पाणी उचलायची होती. एका वाटत डुबला. गणपती सोडायला आलाय तो पवन घ्यायला आलाय.
गणपती बाप्पा
मोरया.
दर्शन मात्रे मला कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकाची पारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा.
शोभा शोभरा गुरगुरती पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड
त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावरती कर्पूर गौरा. जय देव जय देव. या बोला नैनैनी शाळा, अर्ध्यांगी पार्वती सोन्याच्या माळा, तिचे उदलन श्रीकंठ नीला, ऐसा संकट शोभे उमा वेराला. जय देव जय देव.
कर्णवी ते घ्यायचं नसते. कर्णवी, कर्णवी, ते काय घ्यायचं नसतं खाली पडलेला.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पाहिजे तुला?
माझा पप्पा ते तिथंच विसर्जन.
नाही, हात नको बाहेर घालू. तू देवाला पाय मारशील होय. आल्या देव शिंगारशील. पांढरी की. गणपती बाप्पा मोरया.
तो लगेच सुट्टा. पप्पा, ह्या होडीत ये. पप्पा सोबत जायचं त्या होडीत.
कुठल्या होडीत जायचं तुला?
त्या होडीत पप्पा सोबत.
कुठल्या? पप्पा कोणत्या होडीत आहे?
माझा तो पप्पा.
तुझा पप्पा आहे काय तो? नाही.
पप्पा, आहा! ना. मी स्विमिंग कशी पण करीन. मी तुझ्याकडे येईन. चल, चल. चल. अरे जाऊ दे.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो इथनं.
केलं का काय?
सर्व गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे व्यवस्थित, मस्त, काही टेन्शन नाही. पाऊस पण थोडा थांबला, थोडासा पाऊस आलेला मध्ये, थोडा थांबलेला मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून पण जर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. रोहन
तेरा को ये मोबाईल बा लगी.
मस्त, खूप सुंदर नजारा. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.